देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला अशी आपल्याकडे एक म्हण आहे. ही म्हण आठवण्याचं कारण चंद्रपुरातल्या काँग्रेसच्या नेत्यांमध्ये सुरू असलेली सुंदोपसुंदी. ही म्हण त्यांना तंतोतंत लागू पडतीये, कारण जनतेनं सगळ्यात मोठा पक्ष म्हणून त्यांना निवडून दिलं, पण सत्ता स्थापनेच्या वेळी त्यांच्या दोन बड्या नेत्यांमधली दुफळी गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. इतकी की आता हातात आलेली सत्ता जाते की काय अशी भीती वाटू लागली आहे. काँग्रेसच्या हातातून सत्ता जाणार,
आणि 27ही एकत्र राहतील. व्यवस्थेसाठी आपण वेगळे वेगळे जरी ठेवले असले तरी गटनेता एक होईल.
चंद्रपूर काँग्रेसला गटबाजी भोवणार,
जे पक्षाचे नगरसेवक आहेत त्यांना उचलून नेऊन असे वेगवेगळे गट करायची गरज नव्हती, पण हे चुकीची पद्धत या ठिकाणी झाली आणि दोन गटामध्ये कुठेतरी काँग्रेसचं विभाजन या ठिकाणी झालं.
सत्ता स्थापनेत भाजप बाजी मारणार.
काँग्रेसच्या काही नगरसेवकांशी आमचे नगरसेवक बोलतायत की विकासासाठी तुम्ही आमच्या बाजूनी यावं.
चंद्रपूर पालिकेत काँग्रेसच्या निवडून आलेल्या नगरसेवकांना दोन गटात वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्यात आलंय. एक गट खासदार प्रतिभा धानोरकरांच्या सोबत आहे, तर दुसरा गट आमदार विजय वडेट्टीवारांनी सुरक्षित ठिकाणी हलवलाय. आता हे असं का झालं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर त्याचं कारण आहे काँग्रेसमधली गटबाजी. धानोरकर आणि वडेट्टीवार हे दोघेही काँग्रेसमध्ये असले तरी त्यांच्यातली गटबाजी काही लपून राहिली नाही. चंद्रपूर महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं ती पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे.
सुधीर जी मुनगंटीवारांनी काय स्टेटमेंट केलं की काँग्रेसचा एक गट वगैरे, हे सगळी अफवा आहे आणि ते मतदारामध्ये संभ्रम निर्माण करणारी गोष्ट आहे. त्यामुळे मला त्यामध्ये नगरसेवक पूर्णतः सुरक्षित आहेत, सर्व आमच्याकडेच आहेत. ते मग खासदारांच्याकडे असू दे की आमदारांच्याकडे असू दे, आम्ही काँग्रेसचे आहोत, आम्ही एकत्र येऊ, गटनेता तयार करताना एकत्र येऊ आणि सत्ता स्थापन करतानाही आम्ही एकत्रच राहणार आहोत.
मी स्पष्ट बोलणारी बाई आहे, मी कधी कोणाच्या मतदारसंघात ढवळाढवळ करत नाही, त्यांच्याही मतदारसंघात मी कधी साधा पाय देखील ठेवत नाही. म्हणून माझा मतदारसंघ आहे, मी निवडून आणलेले म्हणजे सगळ्या उमेदवारांना मी AB form दिले, निवडून आणले. जवळपास महिनाभर मी त्या ठिकाणी मेहनत घेतली आणि वेळेवरती येऊन कोणी जर का अशा पद्धतीचं कृत्य करत असेल तर हे पक्षासाठी देखील हानिकारक.
निवडून आलेल्या काँग्रेसच्या 27 नगरसेवकांपैकी 12 जण हे खासदार प्रतिभा धानोरकर यांना मानणारे आहेत, तर 15 नगरसेवक हे वडेट्टीवार समर्थक आहेत. भलेही नगरसेवक फुटू नये म्हणून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलं असलं तरी त्यांच्यातली गटबाजी लपून राहिली नाही.
आम्ही एकच आहोत. काँग्रेस पक्षाचे 27 नगरसेवक आहेत आणि 27ही एकत्र राहतील. व्यवस्थेसाठी आपण वेगळे वेगळे जरी ठेवले असले तरी गटनेता एक होईल आणि काँग्रेसचा महापौर चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये बसेल.
निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी सगळेजण आपापल्या घरी असताना आमच्याच काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्यांनी काही आमचे नगरसेवक हे घरी असताना त्यांना उचलून नेले. खरं तर जे पक्षाचे नगरसेवक आहेत त्यांना उचलून नेऊन असे वेगवेगळे गट करायची गरज नव्हती, पण हे चुकीची पद्धत या ठिकाणी झाली आणि दोन गटामध्ये कुठेतरी काँग्रेसचं विभाजन या ठिकाणी झालं.
चंद्रपूर महापालिकेत एकूण 66 जागा आहेत. सत्ता स्थापनेसाठी 34 या बहुमताच्या आकड्याची गरज आहे. सद्यस्थितीत कोणाकडेही स्पष्ट बहुमत नाहीये. चंद्रपुरात काँग्रेसचे सर्वाधिक 27, काँग्रेस समर्थित जनविकास सेनेचे 3 असे एकूण 30 नगरसेवकांचं संख्याबळ काँग्रेसकडे आहे. बहुमतासाठी काँग्रेस आघाडीला 4 नगरसेवकांची आवश्यकता आहे. पण धानोरकर आणि वडेट्टीवारांमधील गटबाजीनं हातातोंडाशी आलेली सत्ता हिरावून जाण्याची शक्यता आहे, कारण भाजपनं काँग्रेसच्या नगरसेवकांसाठी गळ टाकलाय.
असू शकता संपर्कात, कारण काँग्रेसच्या काही नगरसेवकांशी आमचे नगरसेवक बोलतायत की विकासासाठी तुम्ही आमच्या बाजूनी यावं आणि काँग्रेसचे काही नगरसेवक तसा प्रतिसादही देत आहे, त्यांना याची जाणीव आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या काही नगरसेवकांना काँग्रेसच्या नगरसेवकांशी संपर्क करण्याची जबाबदारी देण्यात आली.
दरम्यान काँग्रेसनं आता ठाकरेंच्या शिवसेनेशी बोलणी सुरू केली आहे. चंद्रपूर महापालिकेत शिवसेना उबाठाचे 6 नगरसेवक निवडून आले. चंद्रपुरात भाजप 23 तर शिंदेच्या शिवसेनेचा 1 नगरसेवक निवडून आलाय. भाजप शिवसेना युतीला बहुमतासाठी 10 नगरसेवकांची आवश्यकता आहे. आता काँग्रेस ठाकरेंच्या सेनेला सोबत घेऊन सत्ता स्थापन करणार की भाजप बाजी मारणार हे आगामी काळात स्पष्ट होईल. धानोरकर वडेट्टीवारांमधली गटबाजी भाजपच्या पथ्यावर तर पडणार नाही ना, अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. हैदर शेखसह bureau report, news18 Marathi, Chandrapur.